राम लखन बैलजोडीने आतापर्यंत पटकावले छत्तीस पेक्षा जास्त विजेतेपद विदर्भ आणि मराठवाड्यातील बैलजोडीच्या शंकरपटातील कोणतीही शर्यत असो या शर्यतीत रामलखन ही बैलजोडी सदैव विजेतेपद आपल्या धन्याला मिळवून देत आली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूस परिसरात असलेल्या करोडी या गावातील मनोहर विश्वनाथ चव्हाण हे शेतकरी आहे त्यांचा रामलखन ही बैलजोडी आहे शंकरपटातील शर्यत कोणतीही शर्यत असो रामलखन बैलजोडी ही नेहमीच विजय ठरलेली आहे आतापर्यंत 36 पेक्षा अधिक शर्यतीत या बैलजोडीने विजेतेपद पटकावले पत आहे या बैलजोडीची मनोहर विश्वनाथ चव्हाण हे खूप काळजी घेतात भाऊ आतापर्यंत आपल्या बैलजोडीन जे आहे ते 36 पेक्षा अधिक शर्यती जिंकलेल्या आहेत आणि मराठवाड्यामध्ये नाही तर पूर्ण विदर्भामध्ये राज्यामध्ये आपल्या या बैल जोडीची ख्याती आहे निश्चितच या बैल जोडीबद्दल काय सांगाल आणि काय बोला मी मनोहर चव्हाण कदोडी तालुका संभाजीनगर एक शर्यत प्रेमी आहे बैलगाडाप्रेमी हे मी दोन्ही बैल एकवीस लाख रुपयाची खरेदी केलेली आहेत आणि ह्या टॉपच्या खरेदी याच्यातल्या आत्तापर्यंत ह्या एका बैलाने जवळपास पस्तीस शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि जवळपास वीस लाख रुपयाची शर्यती बक्षीस याने जिंकलेली आहे मागच्या फक्त साडेतीन महिन्यामध्ये आणि आता हा जो बैल आहे लखन नावाचा बैल आमचा हा पूर्ण मराठवाडा न्यू विदर्भात जेवढं काही शंकरपट बघते हा शंकरपटातला टॉपचा बैल आहेत नेमकं आपल्याला आवड या शर्यतीकडे अशी कशी काय लागली नाही नाही हे शर्यतीची आवड आमच्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून आहे आमचे वडील आमचे चुलते आजोबा यांना या शर्यतीची आवड होती आणि ते त्यांच्यापासूनच ते आमच्याकडे आलं होता ते पुढं छत्तीस पेक्षा अधिक शर्यती जी आहेत त्या बैल जोडीने जिल्हलेल्या आहेत प्रथम प्रथम क्रमांक एवढं शर्यतीत त्यांनी मिळवलेला आहे हा म्हणजे आतापर्यंत जे आहे ते किती लाखापर्यंत बक्षिसाची कमाई जी आहे आपल्या राम लखन या बैल जोडीने एका या, या बैलांनी जवळपास वीस लाख रुपयाची शेती जिंकल्या अजून याच्या पुढे अजून काय शर्यतीत भाग घेण्याचा माणस नाही आता चालू राहील आणि हे बैलाची ख्याती अशी की हा पुढचे तीन ते चार वर्ष आपल्याच बैल पडल आणि फुल स्पीड आहे बैलाला जवळपास त्याच्या सोबत पळणारी आता आपल्याकडे मराठवाडा विद्यार्थ बैलच नाही समजायचं त्याच्या लेवलनं न पळणारे आपल्या या लोकप्रिय रामलखन बैल जोडीची आपण निगा आणि काळजी कशा पद्धतीने घेता नाही ते मग आम्ही हे जे सगळे मंडळी आम्ही सगळे फक्त बैलाची काळजी घेणार लोक आहेत त्या बैलाला आम्ही दूध पाजण्यासाठी आमच्याकडे जवळपास दहा गाई म्हशी बकऱ्या असं सगळं हे चारा पाणी आम्ही घरचे घरी इथं पिकवून आणि तोच बैलाला आम्ही इथं देतो बैलाला वेगवेगळ्या प्रकारचा खुराक असतो ते बैलाचे जवळपास बारा लिटर दूध गाईचं बैला दोन्ही टाईम पाजतो आम्ही या व्यतिरिक्त आणखी पण बैलाला असतो जे बैल शेअती प्रेमी आहेत त्यांना काय संदेश देऊ तुम्ही काहीच नाही बस जनावर तिचं प्रेम केलं आपण मनापासून तर ते त्याचं आपल्याला तरी दे रिटर्न्स देतात म्हणून हे जनावर म्हणजे असं नाही ते सांभाळलं ना तर ते त्याची कृतज्ञता म्हणून आज आम्हाला बैलांनी खूप काही दिलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आम्हाला आमची ओळख करून दिली मी मनोहर विश्वनाथ चव्हाण करोडी तालुका संभाजीनगर लोकनायक न्यूज like